नमस्कार मित्रांनो, बघू शकता तुम्ही रोडाची अवस्था. घाटामधलं आहे, गौताळा घाटातील. जिथं नाही तिथं खड्डेच आहे, काही विषय नाही. तर मागचा काही 2-4-8 दिवस झाले असेल, ते औट्रम घाटाचा रस्ता मंजूर झाला, म्हणजे बोगद्याचा मंजूर झाला आहे. तुम्ही बघू शकता, चांगली गोष्ट आहे ना, कारण गरजेचं आहे, बोगदा पण गरजेचा आहे दळणवळणसाठी. पण दुजाभाव का करता तुम्ही? मला एक सांगा, त्या औट्रम घाटासाठी 2-2.5 हजार कोटी रुपये देता तुम्ही, म्हणजे ती तुमची सख्खी आई आणि हे सावत्र आई गौताळा घाट, असं का करता? पण याला बी 2, 4, 5, 10 कोटी द्या ना, कमीत कमी दुरुस्त करून द्या ना, काय फरक पडणार आहे का? हा, हे बघा ना हो, 1.5-1.5, 2-2 फुटाचे खड्डे आहे हो. थोडाफार श्रेय घ्या तुम्ही. कुणी असेल, राजकारणी व्यक्ती असेल नसेल, काय आम्हाला माहीत नाही, श्रेय घ्या. ज्यांनी केलं असेल ना ते नक्की घ्या. पण त्याचबरोबर ह्या घाटाचं पण लवकरात लवकर कमीत कमी डागडुजी तरी करून द्या आम्हाला. कृपया कृपया करून तुमचे पाया पडतो. PWD अधिकारी असेल, कोणी असेल, मी तुम्हाला प्रेमानं सांगत आहे. मी एक वेळेस तुम्हाला सगळ्याला अजून प्रेमानं सांगतो आहे, कारण इतकी अवकाळ आहे आम्हा लोकांना आणि शेतकऱ्याला जास्त आहे, कारण येणं जाणं आम्हाला तहसीलमध्ये जावं लागतात कन्नडमध्ये, त्यामुळे आम्ही परेशान झालो आहे सगळे शेतकरी आमच्या परिसरातील. सगळ्यांची एकच मागणी, लवकरात लवकर ही डागडुजी तरी करून द्यावा. आणि ज्याला श्रेय घ्यायचा ना, तुम्ही हे करा गौताळ्याचं घाट, मी तुमच्या पाठीशी, जेवढी पब्लिक लागेल तेवढे तुमच्या पाठीमागं उभा करेन मी. एवढं फक्त आम्हाला हे दुरुस्ती करून द्या. कारण हे बघा, गाड्यांची इतकी अवस्था आहे, लहान गाडी तर येऊ शकत नाही, टू व्हीलरवाल्याची तर हाल रोज रोज कुठं ना कुठं पडूनच. म्हणजे मला तिकडून कोणी न कोणी मित्राचा फोन येतो, बाबा ते आज पडले तिथं, त्यांचा ॲक्सिडेंट झाला. म्हणजे तुम्ही लवकर जागणार नाही, एखादा मेलं की मग सगळे सगळे या इथं, त्यांची तेरावीला बारावीला. थोडेफार जनाची नाही मनाची ठेवा रे ओ दादा हो, एवढं आम्हाला कृपया करून करून द्या, लवकरात लवकर करा. खूप झाले आता हे वाईट अवस्था करून टाकली पूर्ण घाटाची, आणि ते जड वाहण्यामुळे ना पूर्ण वाट लागून जायले. तर कृपया करून आम्हाला एवढं रस्ता दुरुस्त करून द्यावा, ही नम्र विनंती. इथं जय हिंद, जय महाराष्ट्र.